हॅलो, मी सीमा, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. तर आज काय विशेष, तर आज आम्ही जात आहोत पैठणला नाथसागर धरण बघायला. तर सा सगळी आमची जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, आता निघतोय आम्ही, जवळपास दहा साडेदहा वाजलेले आहेत. आणि चला तर मग बघूया पुढे व्हिडिओमध्ये. मी पण फर्स्ट टाईम जाते आहे, तर बघू छत्रपती संभाजीनगर ते पैठण कसा होतो प्रवास, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर चला मग. तर बघा, रस्त्याने जात आहोत, भरपूर ट्रॅफिक आहे, थोडंसं ऊन पण आहे, थोडीशी मला थंडी वाजते आहे, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझी तब्येत बरी नाही म्हणून. तर बघा, आम्ही गाडीवरच जात आहोत, टू व्हीलरवर प्रवास आहे. पूर्ण शेअर करणार आहे मी तुमच्यासोबत संभाजीनगर ते पूर्ण आपला प्रवास कसा होतो ते. तर जाताना बघा, शहराच्या बाहेर आम्ही ज्यावेळेस निघालो तेव्हा दिसला एवढे मोठे मोठे अपार्टमेंट बनत आहे बाहेर आउटसाईडला. बाहेर इकडे बिटगीन, चतेगाव किंवा <clears throat> भरपूर गावं आहेत, कांचनवाडी वगैरे. तर सगळीकडं कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत आणि एवढ्या मोठमोठ्या बिल्डिंग या ठिकाणी तयार होत आहेत. तर चला, एकदाचं पोचलो आम्ही. आणि हे हॉटेल राणा आहे. तर या काकांनी सांगितलं समोर गाडी जात नाही, तर इथेच म्हणे साईडला टू व्हीलर तुम्ही पार्क करून द्या आणि त्याच्यानंतर समोर जा, कारण की पुढे टू व्हीलर नाही नेऊ शकत. तर बघा, दादा माझा भाऊ आहे छोटासा, बाय करतो आहे सगळ्यांना. तर <laughs> तर इथे आम्ही गाड्या पार्क केल्या आहे. माझं छोटंसं पिल्लू आहे, माझी भाची आहे श्रेया. कान्हा बघा, येण्यातच कित्ता बोर होऊन गेला तो, प्रचंड म्हणजे अगदी त्याला झोपच येत होती येईपर्यंत. तर आता या ठिकाणी आम्ही गाड्या पार्क केलेल्या आहेत बघा, आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. या साईडला थोडासा वरती जायला रस्ता आहे. आता बघूया कसा आहे दिसतो नाथसागर ते. तर गाड्या या ठिकाणी आम्ही पार्क केलेल्या आहेत. हॉटेल राणा आहे हे. आणि इथेच आम्ही नाश्ता वगैरे केला थोडासा, कारण की घरून पोहे खाऊन निघालो होतो, तरी पण पोरांना काहीतरी म्हटलं चाऊमिन चिप्स वगैरे घेऊया. तर चला आता वरती जाऊया. आणि बघा साईडला एवढे छान मस्त काकडी, चणे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. आणि बाहेर जायचं म्हणजे पोरांची खायची तर मजाच मजा असते, पण सगळ्यात जरुरी आहे पाणी बॉटल आणि थोडंसं खायला घेतलं वरती. आणि बघा आता या वरती जायच्या पायऱ्या आहेत आणि साईडला पण एवढे छान झाडं वगैरे आहेत बघा. खायचं सामान पण घेतलं, खूप सगळ्यात जरुरी महत्त्वाचं तेच आहे की इथं नाथसागर समोर लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण ते पूर्ण गवताने झाकून गेलेलं आहे. तर या अशा पायऱ्या आहेत वरती जायला, जिथून आपण पलीकडच्या साईडला पाणी बघू शकतो व्यवस्थित. आणि थोडंसं आता बघा, इथे लोक खातात पितात आणि सगळा केच कचरा या ठिकाणी केर कचरा टाकून जातात. पण खरंच सांगते, असं नाही करायला पाहिजे. तर बघा, वरती आम्ही आलेलो आहेत आणि एवढं छान म्हणजे बघा वरून असं दिसतं आहे हे सगळं. झाडं तर एवढे पूर्ण डोंगरासारखे हिरवेगार आहेत दोन्ही साईडला. तर बघा खूप सुंदर, म्हणजे आपण शहरात राहतो तर बाहेर आल्याच्या नंतर जे हे सगळं मस्त हिरवं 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 वातावरण दिसतं ना, तर एकदम भारी फिलिंग येते. आता हे पलीकडं बघा एवढा उंच बंधारा आहे. तर चला बघूया आपण कसा आहे आपला डॅम. तर भरपूर उंच भिंत आहे ही, जवळपास आपल्या छातीपर्यंत. तर हिला चढून म्हणजे पूर्ण कुदी मारूनच पलीकडे जावं लागतं, पायऱ्या वगैरे नाही आहे. तर हे पाणी आहे समोरचं बघा. थोडीशी भेळ आणली होती आम्ही, तर एवढीशी प्लेट <laughs> भेळ आहे आणि सगळे त्याला <clears throat> बघा शेअर करून घेत आहेत. तर <clears throat> बघा पाणी पूर्ण म्हणजे जिथपर्यंत बघतोय तिथपर्यंत पाणीच पाणी आहेत. आणि सगळे लोक सगळे लोक ना याच्यामध्ये पाय बुडवून किंवा ज्यांना पोहता येतं ना ते सगळे मस्त पोहत आहेत पाण्यामध्ये. इथे बोर्ड पण आहे, चला बघूया, याच्यावर लिहिलेलं आहे. थोडंसं पुसट पुसट झालेलं आहे. ही पर्यटकांसाठी सूचना आहे या सगळ्या. तर बघा पाणी एवढं छान वाटतं आहे, निळशार पूर्ण समुद्रासारखं असं वाटतं आहे की आपण बीचला आलो. अजून आम्ही बीचला कुठेही गेलेलो नाही आहे. तर बघा अलीकडच्या साईडला थोडेसे छोटे छोटे दगडं आहेत, तर पण हे पण ना ज्याला पोहता येत नाही त्यांनी नाही उतरायचं याच्यामध्ये. गुडघ्या इतकंच पाणी आहे अलीकडच्या साईडला, पण जे दगडं आहेत ना त्याच्यावर एवढं शेवाळ आहे, पाय ठेवला की लगेच थोड्या वेळात <clears throat> सरकून जातो पाय. तर बघा वरून येताना खाली आलो आम्ही आणि येताना एवढं प्रचंड ऊन लागत होतं की मग थोडासा अननस वगैरे थंड काहीतरी. तर बघा कान्हाला तर खूप अननस काकडी असं बाहेर गेलं की काहीतरी खायला छान आवडतं. आणि श्रेया काकडी घेतली तर हिच्या तोंडाला नुसतं पाणी सुटलं होतं, म्हणजे काहीही घेतलं तर हिला खायचं असतं पहिले. बघा कशी मागते आहे, म्हणजे खायचं कमी पण हिचे नाटके एवढे असतात ना. आणि आता बघा हिच्या हातात एक फोड दिली ना, ती खाली घेतली, एवढी रडायला चालू करून देते. म्हणजे जे मोठ्या माणसाने खायचं ना ते हिला पाहिजे असतं, खायचं काहीच नाही पण नुसते नाटकं असतात. तर बघा थोडंसं टेस्ट केलं तर बघा आता कशी रिॲक्शन बघा तिची. ओ म्हणजे तिला ना असं म्हणजे जे मोठ्या माणसाने घेतलं ना तिला तेच पाहिजे असतं. आणि ते सगळ्यांच्या ज्या फोडी आहेत अननसच्या त्या शेअर करायच्या चालू आहेत. त्या काकांनी सांगितलं होतं की लहान मुलांना देऊ नका, पण मग टेस्टी होता त्याच्यामुळे. आणि काय करणार, त्यांना आमच्या अगोदर खायचं होतं, तर म्हटलं चला संभाजीनगरला छान आनंदनगरी भरली आहे, पण इथे पण थोडंसं होतं. आम्हाला नावमध्ये बसायला भेटलं नाही, तर म्हटलं चला पोरांनाच बसवूया. तर कान्हा मस्त एन्जॉय करत होता ह्याच्यामध्ये. अजून मुलं नव्हते त्याच्यासोबत, तर पूर्ण पाणी त्याला पूर्ण. बघा आता सगळ्यांची आईस्क्रीमची पार्टी चालू आहे. मी नाही घेतली कारण की मला खूप सर्दी आहे. तर बघा आता इथे पण श्रेयाला एवढी घाई चालू होती तिची आईस्क्रीम खायला, आणि ऊन खूप होतं त्याच्यामुळे आईस्क्रीम खाल्ली. आणि आम्ही इथे संत एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये येऊन पोहोचलो होतो. तर बघा या साईडला एवढी मोठी बिल्डिंग इथे बांधणं चालू आहेत. आणि हे मी या मावशीला विचारलं इथल्या, तर त्या म्हणाल्या इथे पूर्ण शेटर पडणार आहेत, तर पूर्ण हे मार्केट तयार होईल एवढं मोठं. आता बघा इथे बाहेरच पार्किंगला जागा आहे गाड्यांना, आणि इथे पोलीस चौकी लिहिलेलं आहे काहीतरी. तर याच्यामध्ये बसतं कोणी की काय माहिती, लिहिलेलं आहे पण पोलीस चौकी. मध्ये गेल्याच्या नंतर श्रेयाला आणि कान्हाला तर प्रचंड एवढ्या सगळ्या खेळण्या दिसत होत्या की त्यांना अगदीच तुटून पडायचं होतं त्या सगळ्यांवर. <clears throat> उन्हातून आलो होतो तर म्हटलं अगोदर थंडी पाण्याची बॉटल घ्यावी. आणि एवढ्या सुंदर सुंदर बाहुल्या होत्या, टोप्या होत्या, बघा किती छान छान खेळण्या आहेत. तर म्हटलं यासाठी श्रेयाला पण बघूया काहीतरी. तर इथे भरपूर खेळण्या आहेत श्रेयाकडे घरी. तर आम्ही इथे टोपीच बघितली, तिच्यासाठी एक छानशी टोपी घेतली. बघा हे शूज किती छोटे छोटे आहेत, पण आपल्याकडे काही नाही आहे एवढे छोटे शूज घालण्यासारखं कोणी. इथे तबला, मृदुंग सगळं आहे. म्हणजे पैठणला ना वारकरी संप्रदायासाठी खूप मोठी गोष्ट आहे पैठण येथे. <clears throat> भरपूर वारकरी लोक इथं राहतात ना, त्याच्यामुळे इथे भक्त निवास वगैरे आहेत. आणि पूजाचं सगळं सामान या ठिकाणी मिळतं. बघा समया वगैरे, पितळी मूर्ती वगैरे सगळं आहे. दीपाली आरती बघत आहे या काहीतरी देवघरात वगैरे ठेवण्यासाठी. <clears throat> खूप छान आहेत, पण हे भांडे सगळ्यांना माहीत आहेत साफ करायला किती जड जातात. भरपूर देवांचे फोटो वगैरे पण आहे. म्हणजे इथे पूर्ण जत्रेसारखा पूर्ण भरलेला आहे. इथे पूर्ण शेटर आहेत मध्ये आणि हे रेग्युलर असतात. तर बघा श्रेयाला पायी चालून चालून थकली तर कशी पप्पाच्या खांद्यावर बसले आहेत. आणि पैठणला पैठणीचं माहेरघर म्हटलं जातं. तर पैठणी इथे पैठण्यांचे खूप दुकानं आहेत. तर श्रेयासाठी एक टोपी बघायची होती आणि भरपूर ठिकाणी बघितलं, पण तिला टोपी दिसायला पण छान पाहिजे होती आणि बांधायला पण गोंडे वगैरे. तर फायनली दीपालीने <laughs> टोपी चॉईस केली या ठिकाणी आणि घेऊन टाकली. मला पण एक छोटंसं पर्स पाहिजे होतं, तर <clears throat> ते पण बघूया म्हटलं. तर समोर पण खूप म्हणजे शॉपिंग करण्यासारख्या खूप काही गोष्टी असतात ज्यावेळेस आपण बाहेर पडतो आणि काही ना काहीतरी घ्यावंसं वाटतं. इथे थोडासं बघा, छोटे छोटे खूप सुंदर सुंदर पर्स आहेत, पायपुसणे वगैरे, टोप्या, म्हणजे खूप आहे, म्हणजे भरपूर गोष्टी. तुम्ही फक्त पैसे घेऊन जा. आणि हे सगळं ना नाथ महाराजांचे जे समाधी मंदिर आहे त्याच्यामध्येच, पूर्ण चौकामध्येच आहे हे सगळं. तर बघा, पैठणीचे किती मोठे मोठे दुकानं आहेत. पण रेग्युलरच इथे मी रेट पण बघितल्या, रेग्युलरच रेट आहेत, म्हणजे जास्त कमीही नाही आणि जास्त जास्तही नाही. आता इथे कान्हाला एक दोन पुस्तकं घ्यायचे होते आरतीचे वगैरे, ते घेतले. हनुमान चालिसा घ्यायची होती, ती घेतली आणि छोटीशी हनुमान चालिसा घेतली, दोन रुपयाला भेटली फक्त. तर बघा, हे एक मंदिर आहे या साईडला आणि तर दुसऱ्या साईडला पण आपण जिथून आलो तिथं भक्त निवास आहे आणि हे पण छानसं मंदिर बांधलेलं आहे. आणि इथे बघा, एकनाथ महाराजांचं समाधी मंदिर आहे हे आणि बाहेर एकदम छान रेखीव चित्र कोरलेले आहेत या ठिकाणी. आता हे बघा, एवढ्या लांबून हे सगळं वाचता येत नाही, पण जवळून जायला पण ऊन आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी क्लिअर दिसत नाही आहे. तर इथे मस्त जे लोक दहाव्याला वगैरे येतात ते पण विश्रांती घेत असतात झाडाखाली वगैरे, ज्यांना थोडंसं <clears throat> विश्रांती पाहिजे आहे तर. आणि हे मंदिराचं दुसरं प्रवेशद्वार आहेत आणि आजी आहेत ज्या स्वतःच्या पोळ्या बकऱ्यांना चारत आहेत. बघा, किती छान आपला वारकरी संप्रदायाचा वारसा आहे. इथे नाव वगैरे चालतात नेहमी, पण काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे नाव सध्या बंद आहे. त्याच्यामुळे खूप मूड ऑफ झाला होता. तर म्हटलं चला, मूड ठीक करण्यासाठी थोड्या भाजलेल्या शेंगा घेतल्या आम्ही सगळ्यांनी मिळून. मस्त शेंगावर ताव मारला. ती खूप प्रचंड भूक लागली होती. तर आम्ही इथे आलेलो आहे. आतिथ्य हॉटेल प्युअर व्हेज आहे. बाहेरचा तर व्ह्यूज खूप छान होता, पण मग आता बघूया म्हटलं काहीतरी खायला छान मिळतं का ते. पुरणपोळी वगैरे सगळं पंजाबी डिशेस वगैरे बघितल्या होत्या आम्ही आणि व्ह्यूज खूप छान आहे इथे. बघा, तुम्ही फोटो वगैरे पण काढू शकता. मी प्रमोशन वगैरे काही करत नाही आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे. आता बघा, इथे आपल्याला जेवायला बसायचं आहे टेबलवर. तर या साईडला पण पूर्ण छान झाडं आहेत चौकडे, एकदम मस्त थंड थंड वाटतं आहे. पण मग नंतर असा प्रॉब्लेम झाला की वेटर लोक अवेलेबल नव्हते, त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजाने मध्येच बसावं लागलं, मागे नाही बसता आलं. तर <clears throat> चला, फायनली चला जेवण करूया. भूक प्रचंड लागली होती. तर अगोदर भजे मागवले, म्हटलं पटकन येतील आणि नंतर पनीरची भाजी, पोळी, वांग्याची भाजी असा आमचा बेत होता. तर बघा, मी पूर्ण ट्रीप आमची शेअर केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.